श्री क्षेत्र बाळे खंडोबा यात्रेनिमित्त तसेच प्राची महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा नीता गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 5 येथे क्रिकेट प्रीमियर लीग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
महाराष्ट्राचे कुलदैवत श्री क्षेत्र बाळे खंडोबा यात्रेनिमित्त तसेच प्राची महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा नीता गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 5 येथे क्रिकेट प्रीमियर लीग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा 15 ते 17 नोव्हेंबर या कालावधीत पार पडणार असून स्पर्धेचे भव्य उद्घाटन शनिवारी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. उद्घाटन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, नेताजी गवळी, प्राची महिला बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष नीता गवळी, राजाभाऊ आलुरे, विनय ढेपे, ठाकरे गटाचे आबा सावंत, बाबा भवर, विश्वास चव्हाण, गणेश सरवळे व सुनील सुरवसे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते मैदानाची विधिवत पूजा करण्यात आली. तसेच त्यांच्या शुभ हस्ते स्पर्धेचा टॉस पार पडला.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. आमदार साहेबांचा क्या बात आहे, क्रिकेट मधला इतिहास.
स्पर्धेत जवळपास 30 ते 40 संघांनी उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला. आमदार देशमुख यांनी स्वतः बॉलिंग करत खेळाचा उत्साह आणखीन वाढवला. यावेळी प्रभाग क्रमांक 5 येथील महिलांच्या वतीने आमदार विजयकुमार देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित महिलांनी सौ नीता गवळी यांच्या कार्याचे कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीस सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
हा कार्यक्रम बाळेगावामध्ये हा पहिल्यांदाच कार्यक्रम होत आहे आणि ह्याचं नियोजन हे प्राची महिला बचत गट बहुउद्देशीय महिला संस्था ह्यांनी आयोजन केलेलं आहे. हे सौ नीताताई गवळी ज्या आहेत त्यांचा हा मोठा धडाडीचा कार्य आहे आणि ते अशा कार्य राबवतात की ते बाळेगावामध्ये हा पहिल्यांदाच कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. क्रिकेट ही महिलांना बहु आवडीचे विषय असतो, पण हा महिलांसाठी मी पाहते ते पहिल्यांदाच की हे नियोजन केलेलं आहे नीताताईंनी. नीताताईंचं कौतुक करण्या एवढं खूपच त्यांनी महान कार्य करतात आणि धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत आणि सगळ्यांना सपोर्ट करतात. गरीब श्रीमंत हे काहीही त्यांनी हे करत नाहीत.
बाळेगाव देवस्थान खंडोबा मंदिर त्यांच्या निमित्ताने नीताताई नेताजी गवळी त्यांच्या वाढदिवसानिमित्त ही क्रिकेट स्पर्धा ठेवलेली आहे. तरी या क्रिकेट स्पर्धामध्ये महिलांचं एवढं कौतुक करण्यात येतं की महिला कधी क्रिकेटमध्ये नसतात, पण ह्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्या महिला एकत्र येऊन त्यांचं वाढदिवसाचं आणि क्रिकेटचं सहभागी घेतलेलं आहे.
सौ नीताताई गवळी यांचं इतकं जर कौतुक करते, हे महिला वाढदिवसानिमित्त आपल्या हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवतात, बर्थडे सेलिब्रेट करतात, पण त्यांनी इतका वेगळा कार्यक्रम भरवला आहे की त्याच्यामध्ये जेंट्स पण आहेत, त्यांनी क्रिकेटचा सामना भरवला आहे आणि आम्हाला महिलांना सगळ्यांना त्यांनी इथपर्यंत घेऊन आल्या ते इथं इतकं त्यांचा आम्ही कौतुक करतो की त्यांनी काहीतरी वेगळा प्रकल्प इथं राबवलेला आहे त्यांनी, त्याच्यासाठी आम्ही खूप त्यांचा आभारही मानतो आणि त्यांचं कौतुकही खूप करतो.
इथे सौ नीता नेताजी गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त जे क्रिकेट स्पर्धा भरवल्या आहेत त्याच्यासाठी सर्व महिलांना आमंत्रित केलेलं आहे. आणि असं व्यासपीठ पहिल्यांदाच बाळे सोलापूरमध्ये तरी पहिल्यांदाच आपण बघत आहोत. आणि त्या हळदी कुंकू बाकीचे सगळे कार्यक्रम करतात, पण महिलांसाठी हा पहिल्यांदाच असं व्यासपीठ आहे की तिथं फक्त महिला इथं आलेल्या आहेत आणि त्यांच्या हस्ते टॉस वगैरे सगळे कार्यक्रम ते महिलांच्या तर्फेच करणार आहेत.
बाळेगावातून मी इथे ताईंनी मला इथे कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आपल्या बाळेगावामध्ये पहिल्यांदाच एक महिला आहे अशी की जी महिलांसाठी खूप धडपडते, हमेशा नेहमी काहीतरी कार्य करत असते त्यांच्यासाठी. आणि आज त्यांनी एकतर खूपच नवीन आणि खूप वेगळं काहीतरी काम केलं आहे. आज महिलांना इथं बोलवून त्यांनी क्रिकेटच्या सामन्यासाठी त्यांनी महिलांना सगळं एकत्रित आणून हा कार्यक्रम जो आहे त्यांनी केला आहे इथं, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन जगदंबा क्रिकेट क्लब बाळे सोलापूर यांच्या वतीने करण्यात आलं आहे.